असं बघा, देशामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित भाई शाह हे दोघंजण जे धोरण ठरवतात त्या धोरणाप्रमाणे कार्यकर्ते काम करतात. हा सगळ्यात मोठा विजय आहे. पण या विजयामध्ये बूथ पातळीवरचा जो कार्यकर्ता आहे आमचा, तो बूथ पातळीवरचा जो काम करतो त्याच्या कामाला मिळालेलं यश आणि नेत्यांनी ठरवलेलं धोरण, त्या धोरणाप्रमाणे काम केलं आणि म्हणून इतकं मोठं यश मिळालं. 100-100 जागा लढून जर भारतीय जनता पार्टी 92 जागा जर जिंकते तर हे यश नेत्यांबरोबर त्या राज्यातल्या छोट्या कार्यकर्त्यांपासून आहे आणि हा कार्यकर्त्यांचा विजय आहे असं मी मानतो. आणि कार्यकर्त्यांचा विजय असतो तसं येणाऱ्या निवडणुकांमध्ये ज्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या होतील त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीने यश मिळेल अशी खात्री व्यक्त करतो.
त्या मतावर मी 1000 ना 1,00,000% ठाम आहे. भारतीय जनता पार्टीचाच महापौर बसेल हे मी आजही बोलतो, कालही बोलतो. कार्यकर्त्यांची तशी माझी इच्छा आहे की यावेळी जो महापौर बसेल हा भाजपचा बसेल. आणि ज्याप्रमाणे आज बिहारमध्ये बघाल तर तुम्ही 203 जागापैकी एनडीए जिंकलेली आहे, त्यात 92 जागा या फक्त भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. म्हणजे बिहार सारख्या ठिकाणी एखादा आपले कार्यकर्ते एवढे प्रमाणात मोठ्या प्रमाणात काम करतात आणि यश मिळवलं, तर महाराष्ट्रात तर प्रत्येक बूथमध्ये आमचे हजारो कार्यकर्ते आहेत. त्यामुळे इथे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला यश मिळायला काही अडचण जाईल असं वाटत नाही. प्रत्येक कार्यकर्ता ची इच्छा आहे की आपण आपला झेंडा म्हणजे भारतीय जनता झेंडा हा महानगरपालिकेवर फडकावा आणि त्याप्रमाणे आमच्या नेत्यांचं हे म्हणणं की फडकावा आणि कार्यकर्त्यांना ती आशा पण आहे आणि त्यांच्यात थोडा जोशही आहे काम करण्याचा. आता आपण पाहिला की बिहारमध्ये मिळालेल्या यशाचं आज किती मोठ्या प्रमाणात जल्लोष निर्माण झालाय. विचार करा, जेव्हा महानगरपालिकेमध्ये जेव्हा भगवा झेंडा फडकेल तेव्हा काय होईल. अनेक वर्ष.